नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. सद्यस्थितीत नीट वीसशे पंचवीस मेडिकल ॲडमिशन प्रोसेस देशभरात आणि राज्यांमध्ये वेगवेगळ्या लाईन्समधून सुरू झालेली आहे. तर आपण प्रथम पाहूया त्या प्रोसेसबाबतचे updates. M C C second राऊंडचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. रजिस्ट्रेशन सध्या सुरू आहे आणि आपल्याला चॉईस फिलिंग आहे ते नऊ सप्टेंबर वीसशे पंचवीसपर्यंत मुदत आहे. A A triple C round one जाहीर झालेलं आहे आणि आपल्याला जॉईनिंगची मुदत आहे बारा सप्टेंबर वीसशे पंचवीसपर्यंतची. महाराष्ट्र राज्य सी ई टी सेल पंधरा टक्के A I Q private B M S quota आणि ग्रुप बी ॲडमिशन प्रोसेस सद्यस्थितीत चालू असून या दोन्हीही लाईनमधून पसंतीक्रम जे भरावयाचे आहेत ते आठ ते दहा सप्टेंबर या कालावधीत भरावयाचे आहेत. एम सी सी दुसऱ्या फेरीसाठी देशभरात एकूण सत्तावीसशे वीस एम बी बी एस जागांची वाढ झालेली आहे आणि हीच बातमी विद्यार्थ्यांसाठी अत्या महत्त्वाची आहे. ए ए ट्रिपल सी पहिली फेरी त्याचे जागा वाटप झालेले आहे, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आता आपण पाहूया जी फेरी जाहीर झालेली आहे त्यानुसार प्रथम कट ऑफचं ॲनालिसिस पाहूया. डीम्ड कट ऑफ घसरले याचा अर्थ नेमका काय? ग्रुप बी राज्यातील B M S B H M S प्रवेशाचं मग काय होईल? ते कट ऑफ खाली येतील का? याबाबत आप आज आपण सविस्तरपणे माहिती घेऊया. तत्पूर्वी पाहूया देशभरातील एम बी बी एसच्या जागांमध्ये सत्तावीसशे वीस नव्याने वाढ झाली आहे, त्याबाबत सविस्तरपणे. एम सी सीच्या साईटवरती नोटीस जाहीर झालेली आहे, त्यानुसार नवीन कॉलेजेसना मंजुरी म्हणजे शासकीय महाविद्यालयं देशभरात एकूण अठरा महाविद्यालयांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यामधून बाराशे जागा एम बी बी एसच्या उपलब्ध होत आहेत. महाराष्ट्रात फक्त एका महाविद्यालयाचा समावेश आहे, ते ई एस आय सी आहे अंधेरी या ठिकाणी आणि पन्नास जागांची मंजुरी आहे. दुसरा जो प्रकार होता की संस्था पहिले अस्तित्वात होत्याच शासकीय, फक्त त्यांनी जागा वाढ होण्यासाठी अप्लाय केलेलं असतं, परमिशन मागितलेले असते. अशी देशभरातून तेवीस पूर्वीच्याच शासकीय महाविद्यालयामधून एकूण वाढीव जागाची केलेली मागणी होती, त्यापैकी नऊशे सत्तर जागांची वाढ झालेली आहे. अर्थातच महाराष्ट्रामध्ये एकाही शासकीय महाविद्यालयाचा यामध्ये समावेश नाही.
आणि तिसरा जो प्रकार होता तो अभिमत म्हणजे डीम युनिव्हर्सिटी, त्यांनीसुद्धा आपल्या संस्थांमधील सद्यस्थितीत ज्या जागा आहेत त्याच्या व्यतिरिक्त जागांसाठी, वाढीव जागांसाठी मागणी केली होती. देशभरात नऊ डीम युनिव्हर्सिटीमधून पाचशे पन्नास जागांची वाढ झालेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातील जे काही डीम युनिव्हर्सिटीज आहेत त्यामध्ये एकूण तीनशे जागांची वाढ झालेली आहे. एकंदर काय तर दत्ता मेघे नागपूर दीडशे पूर्वीचा इंटेक होता, आता दोनशे इंटेक झालेला आहे, पन्नासची वाढ. भारती विद्यापीठ पुणे दीडशेवरून अडीचशे, शंभर जागांची वाढ. भारती विद्यापीठ सांगली दीडशेवरून अडीचशे जागा, शंभर जागांची वाढ. आणि एम जी एम छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद दोनशेवरून अडीचशे जागा, असे एकूण पन्नास जागांची वाढ. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पूर्णपणे नव्याने कॉलेजेसमधून बाराशे जागा उपलब्ध. त्यानंतर गव्हर्मेंटसाठीच्या जी वाढ आहे ती नऊशे सत्तर आणि डीममधून पाचशे पन्नास, अशा एकूण आपल्याला यावर्षी आत्ता दुसऱ्या राऊंडसाठी सत्तावीसशे जागांची वाढ झालेली आहे. बी एम एस प्रवेशाची आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांची पसंती कुठं असते हे आधी पाहून घ्या. तर बी एम एस म्हटलं की पहिली पसंती महाराष्ट्र ग्रुप बी आणि शासकीय महाविद्यालय. बी एम एस दुसरी पसंती महाराष्ट्राचा ग्रुप बी, सत्तर टक्के प्रायव्हेट कॉलेजमधील जागा. याचं कारण या ठिकाणी रिझर्वेशन आणि शैक्षणिक सवलती असतात. तिसरा जो चॉईस असतो तो पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा प्रायव्हेट कॉलेजमधील जागा. याची प्रोसेस महाराष्ट्र शासनच राबवतं, सी ई टी सेल राबवतं. या ठिकाणी शैक्षणिक सवलत नसली तरीही डोनेशन द्यावं लागत नाही. चौथी जी चॉईस असते ती ए ट्रिपल सीमधून डीम बी एम एसचा प्रवेश, कारण राज्यातील I Q कोट्याच्या तुलनेत या डीमचं शुल्क थोडंसं कमी पडतं आणि विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जे डीम कॉलेजेस आहेत ते मेन सिटीमध्ये आहेत, हा एक मोठा फायदा आहे. आणि पाचवा जो चॉईस असतो तो ग्रुप बी राज्यातील खाजगी महाविद्यालयातील I Q कोटा. दरवर्षी जे नियमित शुल्क असतं त्यापेक्षा तिप्पट शुल्क आपल्याला या ठिकाणी भरावं लागतं. मग ही जी राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ज्या वरील पाच पसंती होत्या, मग ए ए ट्रिपल सी पंधरा टक्के देशभरातील शासकीय बी एम एस प्रवेश कसे होतात?
ए ट्रिपल सी पंधरा टक्के बी एम एस प्रवेशाचे देशभरातील कट ऑफ हे आपल्या राज्यातील ग्रुप बीमधील प्रवेशापेक्षा जास्तच असतात. तसेच आपल्या राज्यातील विद्यार्थीसुद्धा ए ए ट्रिपल सीमधून प्रवेशासाठी प्रथम राज्यातील कॉलेजचीच निवड करतो व त्याचेही कट ऑफ आपल्या राज्यातील ग्रुप बीमधील पंच्याऐंशी टक्के प्रवेशापेक्षा जास्तच असतात. मग आपल्या राज्यातील ए ट्रिपल सी पंधरा टक्केमधील बी एम एसचे लोएस्ट कट ऑफ आपण आपल्या राज्यातील पाहू. त्यासाठी आपण काय केलं की राज्यामध्ये अमरावती, अकोला, उस्मानाबाद, यवतमाळ अशा काही कॉलेजेसची निवड केली आणि त्याच्यातून जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की अकोला या ठिकाणी एस सी कॅटेगरीचं ॲडमिशन दोन लाख बत्तीस हजार ए आय आरवरती झालेलं आहे आणि मार्क्स होते तीनशे अठ्ठ्याऐंशी. अकोल्याच कॉलेजमध्ये एस टीचं ॲडमिशन झालेलं आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार ऑल इंडिया रँकवरती आणि मार्क्स आहेत तीनशे चौसष्ट. ओ बी सीचं ॲडमिशन यवतमाळ या ठिकाणी सत्याऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास ऑल इंडिया रँकला आणि चारशे त्र्याहत्तर मार्कावर बंद झालेलं आहे. ई डब्ल्यू एसचं ॲडमिशन नव्वद हजार एकशे पंधरा ऑल इंडिया रँक आणि चारशे एकाहत्तर मार्कावरती, कॉलेज कोड बत्तीसशे एकोणचाळीस यवतमाळ याच ठिकाणी. तसंच ओपनचे प्रवेशसुद्धा याच कॉलेजमध्ये त्र्याऐंशी हजार सहाशे चौदा ऑल इंडिया रँकवरती आणि चारशे पंच्याहत्तर मार्कावरती बंद झालेले आहेत. आपण पाहिले राज्यातील लोएस्ट कट ऑफ, पण विद्यार्थ्यांची खरी उत्सुकता असते आर ए पोद्दार मुंबई, टिळक पुणे या ठिकाणचे कट ऑफ कसे असू शकतात? तर आपण जर पाहिलं तर आर ए पोद्दार एक लाख त्र्याण्णव हजार ए I R आणि चारशे नऊ मार्कावर एस सी, दोन लाख सव्वीस हजार ए I R तीनशे ब्याण्णव मार्कावर S T, O B C बावन्न हजार नऊशे एकतीस चारशे नव्याण्णव मार्कावर, ई डब्ल्यू एस एकोणपन्नास हजार पाचशे तेवीस आणि पाचशे दोन मार्कांवर बंद झालेला आहे आणि ओपनचा प्रवेश तर सत्तेचाळीस हजार नऊशे एक ए आय आरवरती आणि पाचशे चार मार्कांवर बंद झालेला आहे. आपण पाहिलं एकतीसशे आठ टिळक पुणे खुल्या गटातील प्रवेश चारशे ब्याण्णव मार्कावर बंद झालेला आहे. ई डब्ल्यू एस चारशे अठ्ठ्याऐंशी मार्कावर, ओ बी सी चारशे सत्त्याऐंशी, एस टी तीनशे त्र्याहत्तर आणि एस सी चारशे तीन मार्कावर बंद झालेलं आहे. अनेक जण विचारतात, बारामतीचं कॉलेज कसं आहे? मग कॉलेज कोड एकतीसशे एक्क्याण्णव बारामती, एस सी चारशे दोन मार्क, एस टी तीनशे पंच्याहत्तर मार्क, ओ बी सी चारशे चौऱ्याऐंशी मार्कावर, ई डब्ल्यू एस चारशे सत्त्याऐंशी मार्कावर आणि ओपनचा प्रवेश हा चारशे एक्क्याण्णव मार्कावरती बंद झालेला आहे. आपण पाहूया बी एच एम एस. राज्यात एकच गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे आणि त्याचं कट ऑफ कसे काय असू शकतात? कॉलेज कोड एक्केचाळीसशे चौसष्ट, government homeopathic college Jalgaon, S C तीनशे अठ्ठावन्न मार्कांवर, ओ बी सी चारशे अडतीस मार्कावर, ई डब्ल्यू एस चारशे छत्तीस मार्कावर आणि खुल्या गटाचा प्रवेश एक लाख पंचवीस हजार ए I R आणि चारशे अठ्ठेचाळीस मार्कांवर ती गेलेला आहे. राज्यात एकच कॉलेज, त्याच्यामुळे ही मेरिट हाय गेलेलं आहे असंच नक्की वाटतंय. आणि सगळ्यांना क्रेज असते ते शासकीय महाविद्यालयाची आणि म्हणून हे ॲडमिशन बी एच एम एसचे असूनसुद्धा इतक्यावरती गेलेले आहेत. आता पाहूया A triple C round वनमधून डीमचे कट ऑफ. आपण महाराष्ट्र राज्यातील कट ऑफचा अभ्यास करता भारती विद्यापीठ B M S Pune, all India rank चार लाख बासष्ट हजार आणि मार्क्स आहेत दोनशे त्र्याण्णव. D Y Patil college Pune, A I R पाच लाख शेहेचाळीस हजार आणि मार्क्स आहेत दोनशे सहासष्ट. D Y Patil Navi Mumbai, A I R आठ लाख पंधरा हजार आणि मार्क्स आहेत एकशे सत्त्याण्णव. M G M Wardha, A I R आहे सात लाख चार हजार, मार्क्स आहेत दोनशे तेवीस. Rural Pravara, A I R आहे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार आणि मार्क्स आहेत दोनशे पंचावन्न. सगळ्यांना उत्सुकता असते म्हणून के एल ई युनिव्हर्सिटी कर्नाटका बेळगाव सहा लाख चौऱ्याऐंशी हजार ऑल इंडिया रँक, मार्क आहेत दोनशे अठ्ठावीस. आपण जर एकंदर अभ्यास केला तर या वर्षीचे कट ऑफ सर्वसाधारणपणे सर्व ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रँकनी घसरलेले आहेत. याच पद्धतीनं आपण महाराष्ट्र राज्यातील बी एच एम एस डीमचे कट ऑफ पाहूया. भारती विद्यापीठ पुणे दहा लाख नऊ हजार ऑल इंडिया रँकवरती आणि एकशे एकोणसाठ मार्कांवरती प्रवेश आलेला आहे. डी वाय पाटील पुणे तेरा लाख सोळा हजार ऑल इंडिया रँकवरती प्रवेश आलेला आहे आणि एकशे तेरा मार्कावर म्हणजे जस्ट एलिजिबिलिटीला तो प्रवेश बंद झालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बी एच एम एसचा विचार करता कट ऑफ हे भारती विद्यापीठाचे मागील वर्षीच्या बारा लाख सदोतीसवरून यावर्षी दहा लाखवरती आलेले आहेत, परंतु डी वाय पाटीलचा कट ऑफ मात्र बारा लाख पंच्याऐंशी हजार रँकवरून तेरा लाख सोळा हजारवरती आलेला आहे. महाराष्ट्रात यंदाच्या वर्षी शालिनीताई मेघे हिंगणा या ठिकाणी जे नवीन कॉलेजेस आलेलं आहे त्या कॉलेजचा कट ऑफ आहे तेरा लाख बारा हजार ऑल इंडिया रँक आणि एकशे चौदा मार्क्स.
M C C round one M B B एसचा सुमारे साडेतेरा लाखावरून कट ऑफ एकदम सात लाख पन्नास हजार ए आय आरवरती आले होते. A triple C B M S deemed मध्ये मात्र सर्व संस्थांमध्ये कट ऑफमध्ये घसरण झालेली आहे. राज्यातील पालक विद्यार्थी यांनी राज्यातील प्रायव्हेट कॉलेजेस एकशे चार आहेत आणि त्यामधील प्रवेशासाठी काय होतं ते प्रथम पाहू आणि त्यानंतरच डीममध्ये भाग घेऊ असा निर्णय घेतलेला पहिल्या फेरीच्या वेळेला दिसतो. ॲडमिशन हे मेरिट क्रमांकावर अवलंबून नाही. अजूनही पेपर अवघड गेला आणि त्यामुळं खूप कमी गुणांवर प्रवेश मिळतील अशीही एक समजूत रूढ झालेली आहे, त्याचाही हा परिणाम असू शकतो. मार्कांच्या भाषेत मागील वर्षीच्या तुलनेत शासकीय एम बी बी एस प्रवेश मात्र एकशे पंचवीसपेक्षा जास्त गुणांनी खाली आले होते. तसं बी एम एसच्या बाबतीत होणार नाही, कारण आपण जसं जसं कमी कमी मार्कांवर येऊ तसं तसं प्रत्येक मार्कावरची विद्यार्थी संख्या ही प्रचंड वाढत गेलेली असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. एम बी बी एस प्रवेशाचा देशभरातील तसेच राज्यातील प्रवेशाचा अंदाज आता आलेला आहे. त्यामुळे ए ट्रिपल सी डीमबाबत पहिल्या फेरीत घेतलेली वेट अँड वॉचची भूमिका दुसऱ्या फेरीत नक्की बदलली जाईल आणि सेकंड राऊंड डीमचे कट ऑफ नक्की वाढतील अशी शक्यता आहे. यापेक्षा कट ऑफ खाली येतील असं वाटत नाही. महाराष्ट्र राज्य ग्रुप बी स्टेट कोटामधून बी एम एस प्रवेश मात्र मागील वर्षीच्या तुलनेत कमी स्टेट मेरिट लिस्टवरती येतील असं वाटत नाही, कारण राज्यातील परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येकजण याच लाईनमधून प्रवेशासाठी उत्सुक असतो आणि राज्यातील वाढलेल्या विद्यार्थी संख्या, त्यातही रिपीटरची संख्या, एकंदर काय तर सद्यस्थितीत विद्यार्थी आणि पालकांनी ग्रुप बी स्टेट कोटा आणि पंधरा टक्के private A I Q Maharashtra C E T cell line यामधून प्रवेशाचा प्रथम अंदाज घ्यावा आणि त्यानुसारच पुढील निर्णय घ्यावा. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ, मग या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.